नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारताचा आत्मा गावात वसतो आणि प्रत्येक गावाच्या विकासाचा एक केंद्रबिंदू असतो, तो म्हणजे सरपंच. पण सरपंच म्हणजे नेमकं कोण? त्यांचं काम काय असतं आणि गावाच्या भविष्यासाठी त्यांची भूमिका इतकी महत्वाची का असते? चला, आज आपण याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया.
तर मग सुरुवात करूया एका अगदी सोप्या प्रश्नानं की गावाच्या स्थानिक शासनाचा, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या जवळच्या सरकारचा प्रमुख नक्की असतो तरी कोण?
तर याच प्रश्नाचं उत्तर आहे सरपंच. सरपंच म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर ग्रामपंचायतीचा प्रमुख, म्हणजे गावाचा मुख्य प्रतिनिधी आणि प्रशासकसुद्धा. गावातले सगळे महत्वाचे निर्णय असोत, विकास कामं असोत किंवा मग सरकारच्या योजना, या सगळ्याचं नेतृत्व सरपंचाकडेच असतं. असं म्हणायला हरकत नाही की सरपंच म्हणजे गावाच्या विकासाचा चेहराच असतो.
ओके, तर सरपंच किती महत्वाचे आहेत हे कळलं, पण ह्या पदापर्यंत पोहोचायचं कसं? म्हणजे सरपंच व्हायचं असेल तर काय करावं लागतं? चला, आता निवडणूक आणि पात्रतेबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
सरपंच निवडण्याची प्रक्रिया ना, ती अगदी सोपी आणि सरळ आहे. म्हणजे पूर्णपणे लोकशाही पद्धतीनं होते. गावातील प्रत्येक नोंदणीकृत मतदार, ज्यांचं वय 18 वर्षांपेक्षा जास्त आहे, ते थेट मतदान करून आपला सरपंच निवडतात. आणि हो, ही सगळी प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या देखरेखीखाली चालते, त्यामुळे ती पूर्णपणे पारदर्शक असते. पण इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघा. मतदान करण्यासाठी आपलं वय 18 वर्ष पूर्ण असलं की चालतं. पण जर सरपंच पदासाठी उभं राहायचं असेल तर मात्र वय किमान 21 वर्ष असावं लागतं. अर्थात एक गोष्ट दोघांसाठी सारखीच आहे, मग तो मतदार असो किंवा उमेदवार, दोघांनीही त्याच ग्रामपंचायत क्षेत्राचे रहिवाशी असणं मात्र बंधनकारक आहे. आता वयाबरोबरच शिक्षणाचाही मुद्दा येतो. ही अट प्रत्येक राज्यात वेगवेगळी असू शकते, हे लक्षात घ्या. पण आपण महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर इथे साधारणपणे उमेदवाराचं शिक्षण किमान 10वी पास असणं गरजेचं मानलं जातं. आणि फक्त डिग्री नाही, तर त्या व्यक्तीला लिहिता वाचता येणं आणि व्यवहाराचं ज्ञान असणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
ठीक आहे, मग निवडणूक झाली, सरपंच निवडून आले, पण मग पुढे काय? निवडून आल्यावर सरपंचाला नक्की कोणती कामं करावी लागतात? चला, त्यांच्या मुख्य जबाबदाऱ्या काय आहेत त्यावर एक नजर टाकूया.
सरपंचाच्या कामांची यादी तशी बरीच मोठी आहे खरं तर. म्हणजे बघा, ग्रामसभा बोलवणं, गावात विकासाच्या वेगवेगळ्या योजना राबवणं, ह्या सगळ्याची जबाबदारी सरपंचाची असते. इतकंच नाही तर गावासाठी जो काही निधी येतो तो योग्य ठिकाणी वापरला जातोय की नाही यावर लक्ष ठेवणं हे त्यांचंच काम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावातली स्वच्छता, पाण्याची सोय, रस्ते आणि आरोग्य यांसारख्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत ना, त्या व्यवस्थित आहेत की नाही हे पाहणं ही त्यांची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे.
बरं, जबाबदाऱ्या तर खूप आहेत, पण आता ह्या पदाच्या काही व्यावहारिक गोष्टींबद्दल बोलूया. म्हणजे सरपंचाचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो आणि त्यांना या कामासाठी मानधन किती मिळतं?
तर सरपंचाचा कार्यकाळ असतो पूर्ण 5 वर्षांचा. दर 5 वर्षांनी पुन्हा निवडणूक होते आणि गावाला एक नवीन नेतृत्व निवडण्याची संधी मिळते.
आता राहिला प्रश्न मानधनाचा. तर महाराष्ट्रात सरपंचाला दरमहा साधारणपणे 3,000 ते 10,000 रुपयांपर्यंत मानधन मिळतं. अर्थात हा आकडा वेगवेगळ्या राज्यांमध्ये कमी जास्त असू शकतो. आणि हो, ह्या मानधनाशिवाय इतर काही भत्तेसुद्धा दिले जाऊ शकतात.
पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, फक्त निवडणूक जिंकून कोणी यशस्वी सरपंच होत नाही. एक चांगला, प्रभावी सरपंच होण्यासाठी काही खास गुणसुद्धा अंगी असावे लागतात. चला तर मग बघूया एका यशस्वी गावनेत्यामध्ये कोणते गुण असायला हवेत. सगळ्यात पहिलं म्हणजे मजबूत नेतृत्व. पण फक्त नेतृत्व असून भागत नाही, लोकांमध्ये सहज मिसळता यायला हवं, त्यांच्याशी संवाद साधता यायला हवा. कामामध्ये प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता असेल तर लोकांचा विश्वास आपोआप जिंकता येतो. आणि हो, लोकांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेण्याची क्षमता आणि मग सगळ्यांचा विचार करून योग्य निर्णय घेणं, हेच खरं तर एका यशस्वी सरपंचाचं लक्षण आहे.
आणि शेवटी एका वाक्यात सांगायचं तर सरपंचपद हे केवळ एक पद किंवा अधिकार नाहीये, तर ते गावाचं नेतृत्व करण्यासाठी आणि लोकांची सेवा करण्यासाठी मिळालेले एक मोठं व्यासपीठ आहे, एक संधी आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की एका गावाचं भविष्य घडवणारी ही भूमिका खऱ्या अर्थाने किती किती जास्त महत्त्वाची आहे.